अरे ते काय रे? ओची काळ काळ होतो. झेंडा नवीन घातलाय.
माझे नाव महादेव कृष्णा देशमाने गुरुजी, गाव कवठे एकंद. आमच्या गावचा हा जो दसरा महोत्सव आहे हा आमच्या आज्यापासनं तर आम्ही बघतोय. आमचा आजा हे उत्सव साजरा करत होते, आमचे वडील साजरे करत होते. मी आज त्र्याहत्तर वर्षाचा आहे, मी सुद्धा हे उत्सव त्र्याहत्तर वर्षाला साजरा करतोय. हा पारंपरिक सण पूर्व काळापासून चालत आलेला आहे. आमच्या गावचं हे जे सिद्धराज महाराजांचं मंदिर आहे हे अंदाजे बांधून चौदाशे ते सोळाशे वर्ष झाले. आणि ह्या मंदिराचे जो मुख्य देव आहे तो सिद्धराज महाराज. त्या सिद्धराज महाराजांच्या नावानं पुढं आमच्या पुढं एक ब्राह्मण गल्ली आहे गावाच्या पलीकडल्या बाजू, शेवटच्या बाजूला अखेरला, आणि तिथं तिची ती बहीण आहे आमच्या देवा सिद्धराज महाराजांची. त्या बहिणीला भेटायला देव ह्या दिवशी तिकडं जातो. तिथं पालखी पूजन होतं, तिथल्या ते बहिणीची बी पूजा होते. तो एक कार्यक्रम अर्धा तास असतो जवळजवळ. पूर्वी ज्यावेळी अगदी ब्रिटिश काळाच्याही अगोदर इथं आम्हाला लाईटची व्यवस्था काहीही नव्हती. त्यावेळी आमचे ही सिद्धराज महाराजांची पालखी उत्सव साजरा करत असताना लाईटची अतिशय अडचण यायची. मग त्यावेळी सुरुवातीला काही लोक अशा मशाली पेटवून, दिवट्या पेटवून ते असा उत्सव साजरा करत होते. मग यामध्ये कालांतरानं काही वर्षे गेल्यानंतर यात सुधारणा झाली आणि हा आतिषबाजीचा प्रकार आमच्या पुढं आला. ही आतिषबाजी तर जवळजवळ तीनशे वर्षाचा इतिहास जर बघितला तर आम्ही हे दारू साजरी केलेली जाते. आणि तेव्हापासून तर ह्याला मग हळूहळू काय होत गेलं, सुरुवातीला ठराविक पद्धतीनं आम्ही हा उत्सव साजरा करायचा आतषबाजीचा. त्यात थोडी थोडी हळूहळू बदल होत, प्रगती होत आज आम्ही पूर्ण रंगीत अशी आतिषबाजी साजरी करतो, पूर्ण रंगीत. आणि त्यामुळं अनेक रंगाचं मिश्रण बघितलं की डोळ्याचं पारणं फिटल्यासारखं वाटतं. इतका आकर्षक आहे की पुन्हा पुन्हा येऊन बघावं आणि काय पुढं होतंय बघावं, ही एक जिज्ञासा निर्माण होते.
आणि ह्या उत्सव साजरा करताना आज आमच्या प्रत्येक घरटी जो आम्ही एका गलीत मिळून असा संच तयार करतो आणि त्या पंचवीस जण, वीस जण, तीस जण असं त्या ह्याच्यात असतात आणि त्यांच्या म्हणजे एकोप्यानं आम्ही हा उत्सव साजरा करतो. हे टीमवर्क आहे, एक दोघाचं काम नव्ह, सगळ्यांनी मिळून काम केलं तर हे होऊ शकतंय, एकट्याला हे करणं शक्यच नाही. आणि हे सर्वांनी मिळून टीमवर्क पद्धतीनं काम केलं जातंय. देवाच्या तो पालखीचा कट्टा आहे स्टँडवरती आणि त्या पालखीच्या कट्ट्यावर इथून देवळातून साडेआठला बरोबर निघते, पळत जाते आणि त्या पालखीच्या कट्ट्यावर तिथं पालखी थांबवून त्यावेळी तिथल्या बिरोबाच्या मंदिरातून एक धनगर समाजाची पालखी येते. अशा दोन पालख्यांचा प्रवास पुढं सुरू होतो आणि तिथून निघाल्यानंतर सर्वसाधारण साडेआठ ते सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत आतिषबाजी चालू असते. कारण देव आपल्या दारात येतोय, प्रत्येकाला त्याचा आनंद मोठा असतो. अशा पद्धतीनं पालखी हळूहळू पुढं सरकत जाते. पण काही जरी असलं की नाही तरी पारंपरिक पद्धतीनं केलेले आठ नऊ दिवस जी मजा आहे तीच मजा खरी आहे. आणि लोकांना ते एक छंदच झाला आहे, कवा दसरा येतो आणि कवा आम्ही दारू तयार करतोय, कवा आम्ही उडवून बघतोय, कवा आम्ही देवापुढं सगळी लावतोय, ही एक म्हणजे ओढच असते कायम. आणि हा अतिशय प्रत्येकजण धाडसानं ही दारू तो उडवत असतो.
आतिषबाजी म्हणलं की ठिणग्या आहेत, जाळ आहे. जाळात आणि त्या अशा जाळात आमच्यातली मोठे जी प्रौढ मुलं आहेत, माणसं आहेत, ती नाचत असतात लावल्यावर. आणि एक ॲटम लावला की शक्यतो दोन मिनटं, तीन मिनटं, एक मिनटं तो उडत असतो आणि तेवढ्यात तो नाचतात, त्याचा आनंद घेतात, जल्लोष करतात. आणि हे बाहेरच्या लोकांना वाटतो ह्यांना भाजत नाही कसं, पोळत नाही कसं, असं त्यांना वाटतं. पण ते भाजायचं असलं तर एखादी ठिणगी अंगावर पडते, काय फार मोठी जखम होत नाही, ती दोन दिवसात काय बरी बी होते, दोन तीन दिवसात. पण शक्यतो म्हणजे असं इथले लोक तसे निर्भीड झालेत, भ्या मोडलेला आहे पूर्ण. आणि ही दारूचं म्हणजे आमचा हे तळहाताचा खेळ आहे अशा पद्धतीचं त्यांचं झालेलं आहे. आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं हा उत्सव आम्ही साजरा करतो. त्याच ह्याच्यात म्हणजे आमचं हे जे जा मंदिर आहे हे जागृत मंदिर आहे. एखाद्या माणसानं जर तिथं मनपूर्वक श्रद्धापूर्वक जर एखाद्या आपल्या प्रपंचासाठी किंवा आपल्याला काहीतरी सुख प्राप्त व्हावं यासाठी मनोभावे जर सेवा केली आणि देवाकडं मागणी केली आणि आपण जर त्या पद्धतीनं खरोखर सद्भावनेनं वागलो तर आपलंही मन म्हणजे इच्छा पूर्ण होते. हे देवस्थान आहे.
काका, पोट द्यायची का नाही?
हम्म. आज पुढे द्यायची नसते.
ऐकला?
हं, बरं चालतं.
काय घेतली?
तुम्हाला माहीत आहे का, जर तुम्ही आगीकडे खूप वेळ पाहत राहिलात तर तुम्ही मंत्रमुग्ध होऊन जाता. माझ्यासोबत असंच काहीसं झालं. जेव्हा मी माझ्या कॅमेऱ्याच्या डोळ्यातून तुला पाहिलं, माझ्या मनाला तुझी उपस्थिती जाणवली. त्या मोठ्या आवाजात, त्या स्वप्नासारख्या क्षणी मी तुला माझ्याजवळ चालताना ओळखलं. जेव्हा मी आकाशाकडे पाहिलं तेव्हा मी स्वतःला हरवून बसलो, सर्व काही विसरलो आणि त्या गर्दीमध्ये मला तुझं अस्तित्व जाणवलं, एक ओळखीची जाणीव.
ही भावना मी पूर्णपणे सांगू शकत नाही. जसं एखादं बाळ गर्भात आपल्या आईला ओळखतं तसंच काहीतरी. असं वाटतं की मी तुला अनेक वर्षापासून ओळखत आलो आहे. तू मला घडवलं, इथे पाठवलं आणि या गावात आणलं. हे आश्चर्यकारक आहे की मला गर्दीत तुला शोधायची गरज वाटली नाही. जर मी कोपऱ्यात डोळे बंद करून उभा राहिलेलो असतो तरीही मला माहीत होतं की मी तुझ्याशी बोलू शकतो आणि तू ऐकत असशील. माझ्याकडे खूप काही सांगण्यासारखं होतं, खूप काही विचारण्यासारखं होतं. हाच प्रवास का? हेच स्थान का? जेव्हा गावकरी आगीखाली नाचत होते, त्यांच्या श्रद्धा आणि विश्वासात तू दिसत होतास. त्यांच्या आनंदी आरोळ्यामध्ये आणि लयबद्ध पावलांमध्ये मी तुझं प्रतिबिंब पाहिलं. ते फक्त सोहळा साजरा करत नव्हते, ते तुझ्याशी संवाद साधत होते. एक असं नातं व्यक्त करत होते जे शब्दांच्या पलीकडे आहे. आणि त्या पवित्र क्षणी शांततेने कोणत्याही उत्तरापेक्षा जोरात बोललं. माझ्या मनाला तुझं अस्तित्व जाणवलं. एक शांत आश्वासन, एक वचन की मी कुठेही असलो तरी तू नेहमीच जवळ आहेस, ऐकत आहेस, मार्गदर्शन करत आहेस. तू इथे आहेस, या आगीत, या नृत्यात, या लोकांच्या हृदयात आणि या गावच्या आत्म्यात. मी तुझ्या माझ्यासाठी बनवलेल्या मार्गावर चालताना मी ही खोल जाणीव घेऊन चालतो की तू नेहमीच इथे आहेस, या विश्वासात जो अंधकारातही प्रकाश पसरवतो.